हा नमस्कार. हा पाठवलं पाठवलं, येतील एक पाच मिनिटात. हा.
तुम्ही त्या कामात जाल तिथं तुम्ही काही लोकांना गोष्टी करून देणार आणि मला सांगा की आपल्या समाजाचे पन्नास लोकांनी दान दिले, मला आनंद वाटतो. दुसरं काही काम नाही, तुमच्या काही अपेक्षा नाही. त्यांचा जो प्रोजेक्ट आहे आम्ही माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना घेऊन जाणार आहोत, त्यांच्या लोकांना भेटून घालणार आहोत आणि हो सकता है ते काम सोलापूरला मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता पण दाट आहे. Thank you Sunil sir. मला आणखी एक सांगायचं वाटतं, आमच्या आर टी ओ नारायणकर मॅडम, ती माझी फार आवडती विद्यार्थी, गल्लीतली विद्यार्थी म्हणतात मुलगीच आहे माझी. आणि तिच्यावरती जर विचार केला की कसं कष्टाने काम केलं ते फार वेगळं काम आहे. त्यावेळी गुरुजी माझ्याकडे यायचे. आज मला पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी आपण भेटलेली माणसं आहोत, मात्र अजूनही आपण आपल्या समाजामध्ये माझी एकच विनंती तुम्हाला लोकांना की एखाद्या माणसाला आपण समाजात सुरू करा, जेणेकरून सगळ्यांना आपण एखा आपल्या समाजाच्या लोकांना आपण मदत करू, गरीब माणसाला मदत करू अशी इच्छा व्यक्त करतो. पैसे असतील सगळ्याकडे, मात्र आपण थोडी समाजाला जाणत म्हणून मदत करायची विनंती करतो. मी पैसे मागायला त्याला कधीच सांगणार नाही आणि कधी पण जायचं नाही, आपण काही कमी नाही. मात्र एक आहे की समाज जेव्हा आपल्याला एखादा रुपया दिला तर तो आनंदाने स्वीकारला समाज म्हणणं आहे. यापुढे सोलापूर शहराच्या जिल्ह्याच्या आसपास ज्या ज्या लोकांनी ही नाव नोंदवली, जिथे तिथं म्हणून आपल्याला हा सत्काम करता आला ते करत राहा. दत्तांना सुरसांनी मला प्रॉमिस केले की त्या लग्नाला दत्तांना सुरसांनी आपल्याला काहीतरी प्रॉमिस केलेलं आहे. मी ते अनाउन्समेंट करणार होतो, दत्ताला इथं आले नाही आहेत. मात्र ते जेव्हा येतील तर पुढच्या वेळेला जेव्हा आपला सत्कार वधूवर सूचक मेळाचा विवाह सभा होईल त्यावेळी ते आपल्याला मदत करणार, त्यांचे पण धन्यवाद मानतो. आणि इथं मला बोलावून मला ऐकून घेतल्याबद्दल, माझ्या विनंतीला मान दिल्याबद्दल मी आपल्या समाजाचा ऋणी आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मला सांगावंसं वाटतं की आम्ही माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पायावर पाय ठेवून सध्या मी आणि महेश कोठे काम करतोय. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असावे ही नम्र विनंती करून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कक्कय्या.
मनपूर्वक धन्यवाद. सत्कार मूर्तींपैकी प्राध्यापक डॉक्टर दीपकजी नारायणकर यांची उपस्थिती लाभलेली आहे. त्यांना मी मंचावर आमंत्रित करते आणि विनंती करते, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा. प्राध्यापक doctor Deepakji Narayankar, M A B Ed, SET, NET आणि पी एच डी. सध्या सोशल कॉलेजमध्ये आर्ट अँड कॉमर्स सोलापूर येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. सध्या चार संशोधकांना ते मार्गदर्शक करतायत आणि अशा प्राध्यापक डॉक्टर दीपकजी नारायणकर यांचा सन्मान प्रमुख मान्यवरांनी करावा अशी मी विनंती करते. यानंतर महाराष्ट्र राज्य समाज कल्याण कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय श्री शांतारामजी शिंदे यांचंही या सभागृहामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांनाही मी पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावर आमंत्रित करते. आदरणीय श्री शांतारामजी शिंदे. उपस्थित सर्व प्रमुख मान्यवरांना विनंती, आपण कृपया श्री शांतारामजी शिंदे यांचा सन्मान करावा.
Thank you. Okay okay thank you. Paper द्या, कागद द्या.
सज्जन हो, आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आपल्या समाजातील काही व्यक्तींनी आपल्या समाजाच्या कार्यासाठी अतिशय उत्स्फूर्तपणे वर्गणी जमा केलेली आहे. अशा आदरणीय संगीताजी कोकणे मॅडम यांचा सन्मान आपण संपन्न करतोय. त्यांनी पंधरा हजार रुपयांची वर्गणी देणगी स्वेच्छेनं समाजासाठी दिलेली आहे. त्यांचा सत्कार सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न होईल. आदरणीय संगीताताई कोकणे पंधरा हजार रुपयांची उत्स्फूर्तपणे देणगी ज्यांनी समाजासाठी दिलेली आहे, असा आदरणीय संगीताताई कोकणे. यानंतर आदरणीय.